ओम नमः शिवाय. vat savitri pornima. मागील भागात अक्षय तृतीयेची माहिती ऐकलीत. या भागात पतीपत्नीतील पवित्र नातं जपणारं सुवासिनी स्त्रियांचे व्रत म्हणजे vat-सावित्री pornima या व्रताची माहिती आपण ऐकणार आहोत. aple san apli vratvaikalye भाग 6, vat-सावित्री pornima. मांगल्याचं पवित्र नातं चला वृद्धिंगत करूया. वटसावित्री व्रत करुणी सौभाग्य आपलं जपूया. ज्योतिष, वास्तू, डाउजिंग आणि योग सल्लागार ज्योतिषशास्त्री Prabhakar jangam, मंगल ज्योतिष आणि वास्तू संशोधन केंद्र, इस्लामपूर. vat-सावित्री pornima. ज्येष्ठ शुद्ध pornima म्हणजे vat-सावित्री pornima होय. वडाला संस्कृतमध्ये वट असे म्हणतात. सावित्रीने आपल्या पतीचे गेलेले प्राण परत मिळविले ते सानिध्य वडाचे, आणि त्या दिवशी ज्येष्ठा pornima होती म्हणून याला vat-सावित्री pornima असे म्हणतात. ज्येष्ठ pornima, ज्येष्ठा नक्षत्री चंद्रगुरु, रोहिणी नक्षत्री रवी एका वेळी आले असता महाज्येष्ठा योग होतो. या दिवशी स्नानदानादिकाचे पुण्य विशेष मिळते असे धर्मसिंधूत सांगितले आहे. वटसावित्रीचा उपवास त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत 3 दिवसाचा असतो. ज्यांना 3 दिवस करणे शक्य नसेल त्यांनी पौर्णिमेचा 1 दिवसाचा उपवास केला तरी चालतो असे शास्त्र सांगते. या व्रताचा विधी असा: वटवृक्षाखाली अक्षतांवर सुपारी मांडून सुरुवातीस गणेश पूजन करावे. मम इह जन्मानि जन्मांतरेषु च अखंडित सौभाग्य सिद्धिपूर्वकम पुत्र पौत्र दीर्घायु सुखप्राप्तये श्री ब्रह्म सावित्र्यादि देवता प्रीत्यर्थम कल्पोक्त विधीनां वटसावित्री व्रतांगत्वेन यथा मिलितोपचार द्रव्य ध्यानवाहनादि षोडशोपचार पूजनमहं करिष्ये असा संकल्प करून ब्रह्मसावित्रीभ्याम नमः या मंत्राने ब्रह्मा सावित्रीची षोडशोपचार पूजा करून वडास हळदी कुंकू वाहून सूत्रवेष्टन करावे. आंब्याचा नैवेद्य अर्पण करून सुवासिनींनी एकमेकींची ओटी भरून हळदी कुंकू समारंभ संपन्न करावा.
सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत मिळवण्यासाठी वडाची मनोभावे पूजा करून सत्यवानाचे प्राण परत मिळवले. या प्रसंगाची आठवण आणि आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून भारतीय स्त्रिया दरवर्षी ज्येष्ठा पौर्णिमेला वडाची पूजा करतात. सत्यवानाचे आयुष्य संपत आले आहे हे नारद मुनींच्याकडून सावित्रीला विवाहा अगोदर समजूनही एकदा मनाने वरले म्हटल्यावर सावित्री थोडीही विचलित न होता सत्यवान तिथे मी या व्यतिरिक्त दुसरा कोणताही विचार तिच्या मनात आला नाही. यावरून तिची पतीविषयाची एकनिष्ठता दिसते. म्हणून अखंड सौभाग्यवती व्रत म्हणून या व्रताकडे पाहिले जाते. स्वतः यम सत्यवानाचे प्राण घेऊन चालला असता यमाची पाट न सोडता सावित्री त्याच्या मागून चालू लागली. सावित्रीची तपश्चर्या पाहून यम सावित्रीस म्हणाला, सत्यवानाचे प्राण सोडून दुसरे काहीही माग, ते मी तुला देईन. त्यावेळी सावित्रीने अतिशय युक्तीने 3 वर मागितले. 1. सासू सासऱ्याची दृष्टी. 2. सत्यवानाचे राज्य. 3. स्वतःला पुत्रप्राप्ती. या तिच्या बुद्धिचातुर्यामुळे स्वतः यमालाही सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले. यावरून सावित्रीचा कुटुंबवत्सलपणा, संवर्धन वृत्ती आणि पतिनिष्ठता दिसून येते. यावरून पतीपत्नीतील शुभ मंगल पवित्र नातं व्यक्त होताना दिसतं. म्हणून भारतीय संस्कृती एकनिष्ठतेच्या बाबतीत जगात श्रेष्ठ आहे. भारतात सर्वत्र अखंड सौभाग्यवतीचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून भारतीय सुवासिनी स्त्रिया या दिवशी वडासहित ब्रह्मसावित्रीची पूजा करतात. या व्रताकडे शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहायचे झाल्यास भवनस्य वटः पूर्वे दिग्भागे सर्व कामिकः, घराच्या पूर्वेस वटाचे सानिध्य सर्व कामना पूर्ण करणारे असते असे सांगितले आहे. वटवृक्ष हा चिरंजीव असून तो व्याधी निवारक आहे. वडाची मुळे मधुमेहावर, पारंब्या, कोलेस्ट्रॉल व केस आणि पोटाचे विकार, विशेषतः स्त्रियांचे विकार कमी करणारे आहेत. पावसाळ्याच्या प्रारंभी वडाच्या पानातून थ्वारियम नावाच्या द्रव्याचा स्राव होतो.
व हे द्रव्य स्त्रियांच्या विविध प्रकारच्या गर्भाशय विषयक व्याधी निवारण करते असे संशोधकांना आढळून आले आहे. यासाठी जास्तीत जास्त वटवृक्षाचे महत्त्व मनावर ठसावे, वटवृक्षाच्या सानिध्यात अधिकाधिक काळ व्यतीत व्हावा यासाठी या व्रताचे प्रयोजन असावे असे मला वाटते.